Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli.
Shri Swami Samarth महाराजांचा फक्त अक्कलकोटातील काही प्रसंगांचा विचार करता, म्हणजे अभ्यासपूर्ण विचार करता, श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती किंवा स्वामी समर्थ महाराजांना कसं आपण भजावं हे आपल्याला सहज लक्षात येईल. असाच एक अक्कलकोटमध्ये घडलेला प्रसंग आज मी तुमच्या पुढे ठेवणार आहे. या प्रसंगाचा अभ्यासपूर्ण विचार केला तर स्वामी महाराजांना अभिप्रेत असलेलं आपलं वागणं आपल्या सहज लक्षात येईल. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना कसं भजावं, आपण त्याची उपासना कशी करावी, त्यांची उपासना म्हणजे नेमकं काय, या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करणं भाग आहे. आणि तेच अगदी श्री स्वामी समर्थ महाराजांनी या आजच्या प्रसंगात सांगितलेलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्रातील हा प्रसंग भाग्यवंत स्वामी भक्तांना विचार करण्यास भाग पाडेल आणि बहुतेक त्यांच्या आयुष्यात हा एक माइलस्टोन ठरेल. कारण त्यांची विचारसरणी, आतापर्यंत ते महाराजांना ज्या पद्धतीने भजतायत, आतापर्यंत ते महाराजांची ज्या पद्धतीने उपासना करतायत, त्यात नक्कीच काही प्रमाणात बदल घडेल. आणि स्वामी समर्थ महाराजांना आपल्याकडून अपेक्षित असलेलं वागणं काही प्रमाणात का असो आपल्याकडून ते घडत जाईल.
स्वामी कृपेने ही बोलतसे वाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कैक वर्षाच्या भ्रमंतीच्या नंतर श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटामध्ये येऊन स्थिरावले. या अक्कलकोट गावामध्ये अगदी खऱ्या अर्थाने ते लोकांना माहीत झाले. लांब लांबची लोकं, लांब लांबच्या शहरातली, गावातली लोकं स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी येत असत आणि अशा पद्धतीने महाराजांची ख्याती सर्वत्र पसरली. हा जो आज तुम्हाला प्रसंग सांगतोय तो स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटात आल्यावर नंतरचा एक सुमारे पंधरा ते वीस वर्षानंतरचा हा प्रसंग आहे. सय्यद नावाचा एक हैदराबादचा मुसलमान माणूस, सद्ग्रस्त, देवाला भजणारा, आपल्या अल्लाह तालाला अगदी आपलं निस्सीम प्रेम असणारा, स्वामी समर्थ महाराजांची ख्याती ऐकून अक्कलकोटात आला.
आता अक्कलकोटात कोणी यावं आणि अगदी तात्काळ त्यांना स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घडावं तर मग स्वामी ते काय? नाही नाही, काही असे अपवाद आहेत, नाही असं नाही, कितीतरी असे अपवाद आहेत की त्यांना महाराजांचं दर्शन घडलंय, पण त्यातले बहुतांश असे आहेत की ते महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलं नाही ते, पण त्यांचं भाग्यच तसं होतं की अक्कलकोटमध्ये येत आहेत काय किंवा अक्कलकोट मार्गे तिथे गाणगापूरला जात आहेत काय आणि त्यावेळेला महाराजांचं त्यांना आधी सहज दर्शन घडतंय काय, ते त्यांचं अहोभाग्य होतं. पण बहुतांश वेळा महाराजांना अक्कलकोटात आल्यावरती शोधावं लागायचं, कारण महाराजांची जी चंचल वृत्ती, कोणीतरी सांगावं वडाखाली बसलायत आणि आपण अगदी तिथे पोचेपर्यंत महाराज तिथून निघालेले असायचे. थोडक्यात काय तर तुमची आतुरता किती आहे हे महाराजांनी बघितल्याशिवाय कोणालाच दर्शन दिलं नाही. सय्यदच्या बाबतीत सुद्धा हे असंच घडलं. तो तर अगदी हैदराबादेवरून आला होता. मजल दरमजल करत तो कसाबसा अक्कलकोटात पोचला खरा, पण स्वामी समर्थ महाराज नेमके कुठे आहेत हे कळण्यास सुद्धा त्याला काही वेळ गेला. मग कोणीतरी सांगितलं की अमुक या ठिकाणी ते बसलेले आहेत, तिथे पोचतो तर तिथून महाराज निघालेले. असं करता करता अखेर त्याला कोणीतरी सांगितलं की त्या देशमुखांच्या वाड्यामध्ये भरपूर गर्दी आहे, स्वामी महाराजांचा जयघोष चालू आहे, तुम्ही त्या देशमुखांच्या वाड्यात गेलात तर महाराज तुम्हाला नक्की भेटतील. आता एवढ्या ठिकाणी फिरलोच आहे तर एक देशमुखांचा वाडा सही असा विचार करत हे सय्यदराव देशमुखांच्या वाड्यापाशी आले. देशमुखांच्या वाड्यापाशी आलेलो बघतो तर त्या देशमुखांच्या वाड्यात अगदी जत्राच भरलेली. कोण स्वामी महाराजांचा जय जयकार करतोय तर कोण स्वामीचं नामस्मरण करत बाजूला बसलेला आहे. कशी बशी वाट काढत तो काही प्रमाणात आतमध्ये गेला खरा, पण महाराज आतल्या खोलीत बसलेले, त्यामुळे महाराजांकडे त्याचं काही लक्ष गेलं नाही. आता आपण इथे आलोच आहे तर कोणातरी विचारूया म्हणून तिथल्या एका गृहस्थाला त्यांनी विचारलं, अक्कलकोट के स्वामी महाराज कहाँ है? त्याचा हा प्रश्न आतमध्ये बसलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या कानावर पडला आणि महाराज आतूनच कडाडले, स्वामी तो यहाँ अक्कलकोट में है, अक्कल से खुदा पहचानो. महाराज म्हणाले, स्वामी महाराज तर मी इथेच आहे अक्कलकोटामध्ये. आणि त्याच्या पुढचं महाराजांचं वाक्य असं होतं की अक्कल से खुदा पहचानो, तुमच्या अकलेने तुम्ही तुमचा देव जाणा, देवाला ओळखा. भक्तगण त्याला उद्देशून स्वामी महाराज हे शब्द जसे कडाडले तसं काही लोक ती गर्दी जरा बाजूला सरली. सय्यदला प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घडलं. स्वामी महाराजांचं दर्शन घेतेवेळी त्याला इतका आनंद झाला की त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू घळाघळा वाहू लागले. अगदी नकळत तो आपल्या गुडघ्यावर आला. स्वामी महाराजांच्या समोर असे दोन हात पसरून तो काहीतरी पुटपुटत होता. सर्व मंडळी सय्यदकडे पाहत होती. एखाद्या मुसलमानाने नमाज पढायला जसं बसावं त्या पद्धतीने तो तिथे बसलेला, मुसलमानच होता. असं कितीतरी वेळ चाललं.
महाराज आपल्या त्याच्याकडे एक टक बघत होते, जणू कृपादृष्टीच त्याला बहाल करत होते. थोड्या वेळाने सय्यद भानावर आला. भानावर येऊन डोळे उघडतो तो काय, त्यांनी सरळ स्वामींच्या चरणावरतीच लोटांगण घातलं. आता सय्यद अगदी रडूच लागला, आनंदाने रडू लागला. महाराज त्याच्याकडे नुसते पाहत होते, काहीही बोलत नव्हते. कारण महाराजांना जे काय बोलायचं होतं ते महाराज बोलून चुकलेले. त्या पुढे महाराजांनी काय बोलणार? अक्कल से खुदा पहचानो हे तसं बघायला गेलं तर अगदी अल्टिमेट वाक्य आहे बरं का स्वामींचं. स्वामींच्या वेगवेगळे प्रसंग आपण नक्की वाचावेत, अगदी मूळ चरित्रातून वाचावेत, पण त्याला पोषक असं हे वाक्य आहे. नुसतं वाचा आणि सोडा त्याला अर्थ नाही काय, पण वाचून जर तुमच्या अकलेने जर तुम्ही त्याचा जर समजा अभ्यासपूर्ण विचार केलात तर तुम्हाला महाराज कळतील. हे स्वामी महाराजांनी या वाक्यातून सांगितलेलं. थोड्या वेळाने सय्यद महाराजांच्या चरणावरनं उठला आणि महाराजांना म्हणू लागला, महाराज आप तो खुदा हो, मैंने मेरे जहन से आपको पहचान लिया है, आप परवरदिगार हो. मुझे सालों से खुदा की तलाश थी, मेरा खुदा मुझे आज मिला. असं तो जोर जोराने रडत रडतच म्हणत होता. महाराज आपका दर्शन हुए, आज मेरी ख्वाहिश पुरी हो गई. फक्त म्हणून तो म्हणत होता की ज्याचे मला वर्षानुवर्ष मी शोध घेत होतो, ज्या परमात्म्याचा मी शोध घेत होतो, ज्या परब्रह्माचा मी शोध घेत होतो, तो परब्रह्म मला तुमच्यात दिसला आणि त्यामुळे वर्षानुवर्षाचे माझं जे स्वप्न होतं, माझी जी ख्वाहिश होती ती आज पूर्ण झाली. भक्तगण, हा प्रसंग खरंच विचार करण्यासारखा आहे, खूप विचार करण्यासारखा आहे. गोष्टी म्हणून तुम्ही वाचून जर सोडून देत असाल तर मग तुम्हाला तुम्ही स्वामी भक्त म्हणून घेण्याचा तसा बघायला गेलं तर माझ्या मते अधिकार नाहीये. मी बरोबर असेलच असा माझा दावा सुद्धा नाहीये. मी जे बोलतोय ते बरोबर आहे की नाही, तुम्हाला पटतंय की नाही, हे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे वागून आपल्याला कळेल. महाराजांनी काय सांगितलेलं आहे? अक्कल से खुदा पहचानो. महाराजांनी आपल्याला मेंदू दिलेला आहे, आपल्याला व्यवस्थितरित्या अक्कल दिलेली आहे, ती वापरून आज मितीपर्यंत आपण भरपूर काय मिळकत मिळवलेली आहे, भरपूर काही जोडलेलं आहे. मग इथे ती वापरू का नाही? खुद्द महाराजांकडून आपल्याला मिळाली आहे, खुद्द परब्रह्माकडून मिळालेली आहे, खुद्द परमेश्वराकडून मिळालेली आहे आणि जन्मात तरी मिळालेली आहे, जन्मताच मिळालेली आहे. ती अक्कल आपण इथे वापरू नये, त्याची भीती वाटावी. तुमच्या अकलेवरती किंवा तुमच्या विचारांवरती तुमचा जर विश्वास नसेल तर आणखीन कोणाचा? देवाला न जाणता, देवाला न समजता जेव्हा तुम्ही त्याच्या पुढे जाऊन उभे राहता तेव्हा फक्त आणि फक्त स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करता. स्वार्थ साधण्यासाठीच आपला जन्म आहे, कारण महाराजांनी आपल्याला प्रापंचिक आयुष्य दिलेलं आहे, त्यामुळे त्यात काहीच गैर नाहीये, अजिबात गैर नाहीये. पण त्याही पलीकडे जाऊन जिथे आपण हात पसरतोय, जिथे आपण आपला सर्व स्वार्थ आपण साधून घेतोय, तो जो स्रोत नेमका काय आहे, ते महाराज नेमके काय आहेत, महाराजांना जाणण्यासाठी आपण त्या महाराजांबद्दल विचार केला तर काय गैर आहे, कशाला भीती बाळगावी. महाराजांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की घाबरू नका. भक्त चोळप्पांना ज्यावेळेला सगळ्यांनी लांब केलेलं स्वामी महाराजांच्या सेवेतून, तेव्हा स्वामी महाराजांनीच त्यांना एक दिवशी सांगितलं, अरे शेत तुझं आहे, येत जा, घाबरतो कशाला. म्हणजे थोडक्यात महाराजांनी सांगितलेलं आहे, तुम्ही जर मला आपला समजत असाल तर घाबरण्याची गरज नाही. आणि अक्कल से खुदा पहचानो म्हणजे तुमची स्वतःच्या अकलेने विचार करा आणि तुमच्या देवाचं, तुमच्या परमात्म्याचं मध्ये स्वामी महाराज असतील किंवा त्याच परब्रह्माचं वेगळं स्वरूप असेल, त्याला जाणून घ्या. ही महाराजांची या वाक्यातून शिकवण आहे. सय्यद मुसलमानांना जरी ते सांगितलं असेल तर ते आपल्याला सर्वांना लागू पडते, हे विसरता कामा नये. आणि एक स्वामी भक्त या नात्याने महाराजांनी सांगितलेल्या प्रत्येक वाक्याचा की महाराजांचं प्रत्येक वक्तव्य याचा जेव्हा आपण विचार करतो तर कुठल्या तरी निष्कर्षाला येतो जे महाराजांना अभिप्रेत आहे, जे महाराजांना आपल्याकडून पाहिजे. कारण महाराजांनी आपल्याला दिलेली अक्कल हा सर्व गोष्टींचा विचार करू शकते, ती सक्षम आहे आणि त्याच्यातून काढलेला निष्कर्ष सुद्धा तेवढाच सक्षम आहे. फक्त आपला त्याच्यावरती विश्वास असायला पाहिजे. आणि जेव्हा जोपर्यंत महाराजांवरती आपली श्रद्धा बसत नाही, महाराजांवरती आपला विश्वास बसत नाही, तोपर्यंत आपण कधीच विचार करणार नाही. मी नेहमी कितीतरी माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की मेंदू खाजवा आणि मेंदू खाजवून तुम्हाला काय वाटतं ते बघा. आणि त्याकरिता आपल्याला फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे का स्वामी समर्थ महाराजांचे मूळ चरित्राचं वाचन. जोपर्यंत तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे मूळ चरित्र वाचत नाहीयेत तोपर्यंत मी काय बोलतो हेही तुम्हाला कळणार नाही, किंवा एखादा सिनेमा किंवा महाराजांवरती एपिसोड बघत असताना तिथेही तुम्हाला कळणार नाही. मग ती होते ते काय तर अंधश्रद्धा. अंधश्रद्धा तर महाराजांना कधीच आवडायची नाही, अजिबात आवडायची नाही. डोळे उघडा, मेंदू खाजवा आणि मी दिलेल्या अकलेचा वापर करून अक्कल से खुदा पहचानना. स्वामी तो अक्कलकोट में बैठे है. या अकलेच्या, या बुद्धीच्या कोटामध्ये मी बसलेलो आहे. मग अशा वेळेला तुम्ही माझ्याकडे येऊन काय घेऊन जाणार? तर मी सांगतो त्याचा विचार घेऊन जा, तो विचार आयुष्यभर अंमलात आणा आणि तो म्हणजे अक्कल से खुदा पहचानना.
आणि खऱ्या अर्थाने जेव्हा तुम्ही याचा विचार कराल, तुमच्या अकलेने तुमचा मेंदू खाजवून जेव्हा विचार कराल, त्यावेळेला तुमच्या मनामध्ये कुठलीच अंधश्रद्धा राहणार नाही. कुठल्याही चुकीच्या प्रथेला तुम्ही बळी पडणार नाहीत. कोणाच्या तरी अंगात स्वामी महाराज येत आहेत म्हणून तिथे जाऊन तुम्ही डोकं टेकणार नाहीत. श्रींची अदब, श्रींच्या अस्तित्वाची जाणीव ही तुम्हाला पदोपदी होत राहील. आणि ती एकदा झाली का तुमच्या घरच्या फोटो फ्रेमच्या काचे पलीकडचे जे स्वामी आहेत ते तुम्ही जाणवू लागाल. त्यांच्या तुमच्या बरोबरचा सहवास तुम्ही जाणवाल. महाराजांची अदब कशी राखावी, महाराजांचं पावित्र्य कसं राखावं. कोणीतरी आला गेलेल्याच्या अगदी डोक्यावरती स्वामी महाराजांच्या पादुका ठेवून घ्यावा का, का आपण आपल्या डोक्यावरती ठेवून घ्याव्यात का, का दुसऱ्याच्या डोक्यावरती ठेवाव्यात का? माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता पादुका नको नको म्हणतात लोक, मूर्तीच अगदी मठातली स्थापन केलेली मूर्तीच उचलून डोक्यावरती ठेवायला लागलेत. ते योग्य नाही. आणि ते योग्य नाही हे तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही तुमच्या अकलेने स्वामींना ओळखाल. त्यानंतर तुम्ही कोणाची स्वामी महाराजांकडे मध्यस्थी सुद्धा सहन करणार नाही. तुमची कामं होत नसतील, अगदी तुमचा जीव मेटाकुटीला आला असेल तरी फक्त आणि फक्त महाराजांच्या पुढ्यातच तुम्ही डोकं आपटाल. अहो, महाराजांना माहिती आहे योग्य वेळ कुठची आहे, कुठच्या वेळेला तुम्हाला काय द्यायचं ते तुमच्यापेक्षाही महाराजांना जास्ती माहिती. जसं आपल्या आईला माहिती होतं आपल्याला नेमकं किती मोठं झाल्यावर आपल्या हातात काय द्यायचं ते आपल्या आईला माहिती होतं. कितीतरी असे प्रसंग आपल्या आयुष्यात असतील की एखादी गोष्ट आपल्या आईने नाही दिलेली आपल्याला, ती आपल्याला पाहिजे, पण त्यावेळेला ती मिळणं योग्य नव्हतं. तसंच महाराजांचं आहे. पण त्याकरिता महाराजांच्या मध्यस्थी करण्याची नाटकं करत असलेला कोणतरी इसम तिथे जाऊन तुम्ही जेव्हा डोकं टेकता तेव्हा स्वतःला स्वामी भक्त म्हणू नये. तो एक आपल्याकडून घडलेला एक कपाळ करंटेपणा असतो. महाराजांसारखं दैवत तर आपल्याला लाभलेलं असतं. महाराजांचं हे जे परब्रह्माचं स्वरूप हे आपल्याला लाभल्याशिवाय मिळत नाही बरं का. आणि जेव्हा महाराजांसारखं दैवत जेव्हा आपल्याला लाभतं आणि ते लाभून सुद्धा आपण जेव्हा वेडेवाकडे विचार करतो, कुठे जाऊन डोकं टेकतो, कोणाच्याही अंगात स्वामी महाराज आले तसं आपण समजतो. तुम्ही कायमस्वरूपी त्या परमेश्वराच्या बरोबर राहा, त्या परमेश्वराचं स्मरण करा. कुठच्याही पद्धतीचे नवस म्हणजे व्यवहार असतात. तू मला हे दे, मी तुला ते देईन. कशाला कशाला ते पाहिजे? आयुष्यभरामध्ये तुमच्या आईबरोबर तुम्ही कधी नवस केलेले आहेत का? आईला कधी सांगितलेलं आहे का तू मला हे दिलंस तर मी तुला ते देईन? या सर्व गोष्टींचा विचार हा अकलेने होणं जर जर खूप गरजेचं आहे.
म्हणूनच महाराजांनी सांगितलेलं अक्कल से खुदा पहचानो. तुला जर मला खऱ्या अर्थाने ओळखायचं असेल, माझं स्वरूप काय ते तुला जाणून घ्यायचं असेल, माझ्यावरती खऱ्या अर्थाने प्रेम करायचं असेल तर मला जाणून घे. नुसतं जाणून घेऊ नको, तर माझ्याबद्दल विचार कर. अक्कल से खुदा पहचान. तुला जी मी अक्कल बहाल केलेली आहे ती वापर आणि त्याने विचार कर. तुझ्या देवाला तूच ओळख. मग कधी तो तुला लांब वाटणार नाही, कधी तिथे तुला कोणाची मध्यस्थीची गरज भासणार नाही, कारण तू महाराजांना अकलेने ओळखलेला असशील. स्वतःचं डोकं खाजून त्याच्याबद्दलचा विचार करून महाराजांना तू जाणलेला असशील. महाराजांनी सांगितलं भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे पण ते कोणाला सांगितलं, तो प्रसंग काय होता? म्हणून आज मी कसाही वागलो, महाराजांचं स्मरण केलं की महाराजांनी सांगितलेलं आहे भिवू नको, मी महाराजांचा भक्त आहे, रोज मठात जाऊन पाच प्रदक्षिणा घालतो, मठात गेल्याशिवाय पुढची कामच करत नाही. अरे पण तू जे काय करतोयस ते करण्यास महाराज तुला दुजोरा देतील का? ते करत असताना महाराज तुला सांगतील का तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठी आहे, काय जे काय करतो ते कर? हे शक्य तरी आहे का? ही गोष्ट तुम्हाला अकलेने महाराजांचा विचार केल्यावरती कळेल. म्हणूनच अक्कल से खुदा पहचानो. एखाद्या आळशी माणसाला महाराजांनी विचारलेलं आहे, का रे मी तुला बैल नाही का दिले? मग त्या आळशी माणसाने काय करावं? हो महाराज, बैल तर आहेत माझ्याकडे, बहुतेक तुम्हीच दिले असाल, आणि घरी जाऊन परत झोपेल, किंवा त्या बैलांच्या पाठीवरती नांगर बांधून नुसते सोडेल तो शेतामध्ये. नाही, बैल दिलाय म्हणजे त्या बैलांसारखं तू सुद्धा श्रम कर, त्या बैलांना घेऊन शेती कर. आळशासारखा घरात बसून काय होणार आहे? हा महाराजांचा निरोप, ही महाराजांची शिकवण तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही अकलेने महाराजांना जाणण्याचा प्रयत्न कराल. अक्कल से खुदा पहचानो. अरे रामनामाचे महात्म्य जपून खा बरे, साखरेत पाणी मिसळू नको. हे जे महाराजांनी विधान केलेलं आहे त्याला सुद्धा खोल अर्थ आहे बरं का, खोल अर्थ आहे. रामनामाचे जे महात्म्य आहे, रामाचं महात्म्य तू जाणलास, पण ते जप, जपून खा म्हणजे पुरवून खा नाही, त्याचं स्मरण करत करत जे काय मिळतंय ते खा, त्याचं जप करत राहा. आणि नंतर जो काय गोडवा वाढेल तुझ्या आयुष्याचा, त्या गोडव्यामध्ये, त्या साखरेमध्ये पाणी मिसळू नको. एकदा अकलेने तुला समजलं महाराजांचं स्वरूप काय आहे, किंवा त्या अकलेने तुला जेव्हा समजेल की परब्रह्माचं परमात्म्याचं स्वरूप काय, ते स्वरूप सतत तुझ्या मनात ठेव. ते विसरलास का त्या साखरेमध्ये पाणी घातल्यासारखं आहे. त्यामुळे महाराजांनी सांगितलेलं आहे, त्या साखरेमध्ये पाणी मिसळू नको. महाराजांचं हे विधान जोवर आपण अकलेने त्याचा विचार करत नाही, त्याचा विचार मंथन करत नाही, तोपर्यंत महाराजांना आपण जाणूच शकत नाही. म्हणूनच महाराजांनी त्या सय्यदचं निमित्त करून आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे, अक्कल से खुदा पहचानो. आम्ही सोवळ्याचे खात नाही, विनाकारण दुसऱ्यांना दु-, दुखवून सवळं अवळ करणाऱ्या काय काय माणसं असायची आपल्याकडे पूर्वी. पूजा पाठ वगैरे काय करायचं असेल तर ते मांजर कुत्रं वाटेत आलं का त्याच्या पेकाटात लाथ मारून त्याला हकलून द्यायचं, पण हातातल्या दुधातला एक थेंब तरी त्याच्या तोंडाला लागून द्यायचा नाही. आणि हे दूध घेऊन जाऊन करायचं काय नेमकं, तर त्या शिवलिंगावरती ओतायचं. शिव उपासना नक्कीच करा. तुमच्या मनात असेल तर तुम्ही शिवाला तिथे जाऊन दुधाचा अभिषेक करा. त्याला शिवायचं नाही, त्याला शिवायचं नाही, पण मनात आपले घाणेरडे विचार काही कधी काहीच केले जात नाहीयेत. हे सगळं सवळ्यांनी पूजा करत असताना देवाकडे काहीतरी विचित्रच मागणं असतं, हे सगळं चालतच राहतं. का? कारण आपण देवाचा विचार केलेलाच नसतो. आपण ज्याची पूजा करतोय, ज्या शिवलिंगावरती आपण दूध वाहतोय, त्या शिवशंकराला काय नेमकं पाहिजे. म्हणूनच नामदेव महाराजांनी वाटेत जात असताना गाढवाला दूध पाजलं. का पाजलं? संतांनी आपल्याला काहीतरी शिकवलेलं आहे, त्याचा तरी आपण काय विचार करतोय? या सर्वाचा आपण काहीच न विचार करता आपल्याच हेकेखोर पद्धतीने आपण पुढे जात असतो आणि जाऊन अगदी डोळे मिटून स्वामी महाराजांच्या पुढ्यात जाऊन उभे राहतो. त्यावेळेला स्वामी महाराजांचं म्हणणं एकच असतं, अक्कल से खुदा पहचानो. स्वतःची अक्कल वापरा. मला काय अभिप्राय आहे ते तुम्हाला निश्चित कळेल, कारण तुम्हाला मी आतमध्ये छानसा सुंदरसा गोंडस मेंदू दिलेला आहे. तो मेंदू विचित्र पद्धतीने वापरू नका. कधीतरी त्या मेंदूला अशी सुद्धा चालना द्या की माझ्या देवाला, माझ्या परमात्म्याला, माझ्या स्वामी समर्थ महाराजांना मी कसा वागलेला आवडत असेल. तो मेंदू तुम्हाला नक्की खरं काय तेच सांगेल, कारण तुम्हाला त्या मेंदूमध्ये जी दिलेली अक्कल आहे ती कधीच तुम्हाला चुकीचं सांगणार नाही. म्हणूनच महाराजांनी सांगितलेलं आहे, स्वामी तो अक्कलकोट में है, अक्कल से खुदा पहचानना. काय रे, तू तरी काय केलंस? आयुष्यभर तेल विकूनच पोट भरलंस ना, मग त्याला बोलू नकोस, त्याचं भाग्य निराळं आहे, तू कशाला त्याला काय बोलतोस? भक्तगण आपले हात बरबटलेले असतात, आपण घाणेरडे खूप कृत्य केलेलं असतं, पण इतरांना नेहमी शिकवत असतो, तू असं केलं, तसं केलं, अमुक केलं, तमुक. अरे तू तुझ्यापुरता राहा ना, तू तुझ्यापुरता राहा, तुझ्या महाराजांपुरता राहा.
हे जे काय तू करतोयस, स्वतःचे हात बरबटलेले असताना दुसऱ्याला हसतोयस, दुसऱ्याला काहीतरी सांगतोयस, हे महाराजांना आवडेल का? म्हणूनच महाराजांनी सांगितलं तेव्हा की त्याला हसू नकोस, त्याचा भाग्य निराळ आहे, ते मी सांभाळीन. तू काय केलं आयुष्यभर? पण ह्या गोष्टीचा विचार होण्यासाठी आपल्याला आपल्याला दिलेल्या अकलेने आपण महाराजांचा विचार करावा लागतो, त्या अकलेने महाराजांना जाणावं लागतं. म्हणूनच भक्तगण, स्वामी महाराजांनी सय्यदच्या निमित्ताने आपल्याला सांगितलेलं आहे, अक्कल से खुदा पहचानो, अक्कल वापरा आणि मला जाणा. आणि चोळप्पांना जे सांगितलेलं आहे ना, अरे शेत तुझं असताना तू का येत नाहीस, घाबरू नको. ते खरोखर आजच्या दिवसाला, आज जर तुम्ही व्हिडिओ ऐकत असाल तर तुम्हाला ते लागू पडतं. पुन्हा थोडंसं एक विषयांतर करतो आणि भक्तांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आपल्याकडे आता मतदान चालू आहे, हा देश आपला आहे, हे शेत आपलं आहे. अशा वेळेला घरी बसायचं नाही, मतदानाची सुट्टी मिळाल्या म्हणून कुठेतरी जायचं नाही, अजिबात जाऊ नका. महाराजांनी सांगितलेलं आहे शेत तुमचं आहे तर तुम्ही नक्की या. हे थोडंसं प्रबोधन करतो महाराजांचं बोलता बोलता. मतदानाच्या दिवशी कुठे जाऊ नका, महाराजांचं स्मरण करा, महाराजांनी काय सांगितलंय त्याचं पण स्मरण करा, आपल्या अक्कलेने स्मरण करा, महाराजांनी दिलेल्या बुद्धीने स्मरण करा. तेव्हा तुम्हाला अगदी सहज समजेल की आजचा दिवस हा बाहेर फिरण्याचा नाहीये, तर लाईनीमध्ये उन्हातान्हामध्ये उभं राहून मतदान करण्याचा आहे. इथे सुद्धा महाराजांची जे जे काही सांगणं आहे ते लागू पडतं बरं का. स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे की अक्कल से खुदा पहचाना. परब्रह्म परमेश्वर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या जाज्वंत अस्तित्वाची, या निखळ स्वरूपाची प्रचिती जर आपल्याला येणं आहे तर खुद्द महाराजांनी सांगितलेलं आहे मला ओळखा. आणि म्हणूनच स्वामी तो अक्कलकोट मे है. स्वामी अशा ठिकाणी बसलेला आहे जे तो अकलेचा कोट आहे. एवढंच बोलून महाराज गप्प राहिले नाहीयेत, तर अक्कल से खुदा पहचानो म्हणजे ती अक्कल पुढे वापरा. माझ्यासारखं दैवत जर तुम्हाला लाभत असेल स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटवाले, तर त्या अक्कलेच्या कोटात तुम्ही आहात असंच समजा. त्या अकलेला चालना द्या आणि त्याला चालना न देता आपण असेच जर वागत राहिलो तर नेमकं आपल्याला काय लाभून आपण काय गमवतोय त्याचा विचार करा. तेवढ्या पुरती तरी अकलेला वापरा. आणि असं जर आपण केलंच नाही तर मग आपण आपला देव कधी जाणणार, आपण खुदाला कधी पहचानणार, कधी ओळखणार? सय्यदला तर त्याचा खुदा मिळाला, त्यांनी त्याच्या खुदाला जाणलं, त्याच्या अकलेने जाणलं.
आपण आपल्या स्वामी महाराजांना कधी जाणणार? आपण त्यांच्यावरती खऱ्या अर्थाने प्रेम करण्यास कधी सुरुवात करणार? सय्यदला उत्तर मिळालं, आता आपल्याला कधी मिळणार? सय्यदच्या या प्रसंगातून आपण काहीतरी घ्यायला पाहिजे, ते आपण घेतो का? अनेक प्रसंगातून अनेक काही शिकण्यासारखं आपल्याला आहे, पण त्या सगळ्याचा सार हा प्रसंग आहे. या प्रसंगात महाराजांनी अगदी सरळ सांगितलेलं आहे की स्वामी तो अक्कलकोट में है, अक्कल से खुदा पहचानो. भक्तगण, या प्रसंगात अगदी साध्या स्वरूपामध्ये जेवढ्या चांगल्या पद्धतीने मला सांगता येईल तेवढं मी अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगितले. आणि ते सांगत असताना मी काही प्रमाणामध्ये ते समजून घेतलेलं आहे. एकच आशा, एकच अपेक्षा आहे जी महाराजांना सुद्धा आहे. आपण सर्वांना महाराजांच्याकडे जेव्हा आपण जातो तेव्हा फक्त स्वार्थ साधण्यापुरतं न ठेवता महाराजांनी जे आपल्याला अक्कल बहाल केलेली आहे ती वापरून त्यांना आपण जाणूया. मग आपल्याला नकळत कळेल आपण वागतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे, आपल्याला कुठे आपल्यात सुधार करावा लागतोय. आणि हा जेव्हा तुम्ही विचार कराल तेव्हा नकळत आपल्या स्वामी महाराजांवरती प्रेम जडेल. आणि निश्चितच ज्या प्रत्येक गोष्टी ज्या ज्या स्वामी महाराजांना अभिप्रेत आहेत त्या त्या जमेल तेवढं आपण आपल्या आयुष्यामध्ये त्याचं आपण आचरण करू. आणि मग नियमित उठता बसता जाता येता आपण कुठेही असू, आपल्या तोंडात एकच नाम राहील, ते आपल्या परमात्म्याचं असेल, ते आपल्या परब्रह्माचं असेल, ते आपल्या स्वामी महाराजांचं असेल. आपण एकच नेहमी सदोदित म्हणत राहू, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा.
ऐसे करी दीनानाथा, तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.